लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण येथे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त जिल्हा परिषद प्रशाला यांच्या वतीने पैठण शहरात जनजागृती रॅली काढून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भारतीय संविधानाचे वाचन करण्यात आले. यावेळी बोलताना क्रीडा विभाग प्रमुख समशेर पठाण यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अमेरिका, इंग्लंड व इतर देशाच्या संविधानाचा अभ्यास करून भारत देशासाठी अतिउत्कृष्ट असे संविधान लिहिले. सर्वांनी संविधानाचे वाचन व पालन केले पाहिजे. तर एन सी सी प्रमुख ताराचंद हिवराळे यांनी सांगितले की आपला देश संविधानावर चालतो. संविधानामुळे सर्वांना व्यक्ती स्वातंत्र्य, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक स्वातंत्र्य मिळालेले आहे. ते आपण सर्वांनी टिकवणे आपली वैयक्तिक जबाबदारी आहे. यावेळी दिलीप तांगडे, फैयाज शेख, वैशाली कुटे, यास्मिन शेख वानोळे, नेहा सय्यद, अर्चना चव्हाण, ज्योती बलखंडे, शेख चांद, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण, छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील आडसूळ.